त्याला पॉलिटनल म्हणतात. हे साधारण 12 मीटर लांब आहे आणि साधारण 3 मीटर त्याची रुंदी आहे ह्याची आणि हाईट साधारण ही 6, 6.25 फूट आहे. ह्याचं जे मुख्य कार्य आहे ते आर्द्रता मेंटेन करण्यासाठी आहे. याच्यात आर्द्रता साधारण जी बाहेर आर्द्रता समजा 60-70 असेल तर हे 80%च्या आसपास जाते आणि ते 80% म्हणजे जी काही 10-15% वाढ आहे त्यांनी मुळे लवकर आपल्याला हे होतात, झाडं सुदृढ होतात आणि झाडं लवकर तयार होतात. म्हणजे सीडलिंग तयार करण्यासाठी हे खास वापरतो आणि काही स्पेशल व्हरायटी ज्यांना आपल्याला लवकर रुटिंग आणायचं असतं ते फक्त तेवढ्याच कार्यासाठी आहे. पॉलीहाऊसमध्ये केलेले योग्य किंवा वर शेडनेट असेल तरी चालतं. ते शेडनेट असेल तर त्याला हीटचा त्रास होऊ शकतो. पॉलीहाऊसमध्ये त्याला डबल नेटिंग होऊन जातं आणि डबल शेड होऊन जातं, विशेष करून कारण का आपल्याकडे वर पॉलीहाऊस आहे, त्याच्या खाली शेडनेट आहे आणि त्याच्या खाली हे आहे, म्हणजे ट्रिपल लेअरचं प्रोटेक्शन होऊन जातं.